ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय मंडळी, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज एक विशेष म्हणजे बऱ्याच वेळा तुम्हाला माहीत नसतंय की देवाला नारळ का फोडतात. आता त्याच्या वेगवेगळ्या असतील, पण नारळ, श्रीफळ, पूर्वी काय असायचं की देव देवतांना नर बळी म्हणजे एखाद्या नवस देवीला अथवा देवाला काय करायचे पूर्वी लोक की बळी द्यायची, माणसाचा बळी द्यायचे. त्यानंतर हळूहळू प्राण्यांचा द्यायला लागले, कारण देव पावावा, देव प्रसन्न होवावा आणि देवानं आपल्याला सर्व काही द्यावं याकरिता लोक, पूर्वीचे लोक हे बळी देत असत. हं? मग नरबळी पुन्हा काय ही आता प्रा-, प्राण्यावर आलं तरी अजून बऱ्याच ठिकाणी तसं केल्या जातं, पण त्यावर पर्याय म्हणून हे श्रीफळ म्हणजे नारळ देण्याची पद्धत सुरू झाली. म्हणजे नारळ फोडणं म्हणजे नर बळी दिल्यासारखं, बळी दिल्यासारखंच आहे. हं? तर आता ते नारळ का, त्याच्या मागचं कारण थोडक्यात आपण बघूया. तसं शास्त्रीय खूप आहे मोठं, परंतु तुम्हाला समजल याकरता मी एक तुम्हाला दाखवतो. नारळ, हं? हे नारळ, आता हे नारळ आहे, ही सोलले नारळ, हा हे सोललेलं नारळ इकडे साईड. आता हे का बळी दिल्या जातं? हं? तर ही नारळ आता आपण ते पूर्ण काढून टाकू. नारळाचं पूर्ण काढल्यानंतर हे झालं नारळ, हे बघा हे, हा हे काय झालं पूर्ण नारळ. आता आता ही बळी म्हणजे ही नर आहे. हं? तर ह्याला नीट जर निरीक्षण केलं तुम्ही तर याच्यामध्ये तुम्हाला आता ह्याला अ, नाक, नाक, डोळे हे नीट बघा याच्यात, हा नीट बघा याला काय काय आहे, नाक, डोळे, आ आणि तोंड. बघा इथं, इथं जे आहे ना ही बघा ही फुटलंय, फोडलंय, हे काय हे काय ही तोंड म्हणजे इथून पाणी निघतं बघा नारळाचं. हे दोन्ही डोळे येतं, मध्ये नाक आहे, मिशा येतात. ही नारळाला असं तुम्ही घरचा नारळ सोलून पहा, तुम्ही घरामधील एखादा नारळ सोलून पहा तर असं निघतं ते पूर्ण सोलल्यानंतर. तर मग हे बघा, डोळे येतं, तोंड आहेत, मिशा आहेत, नाक आहे, कपाळ आहे, डोकं आहे, हे सगळं. हं? तर हे फोडणं, हे फोडणं म्हणजे देवाला बळी दिल्यासारखं आहे. हं?
म्हणून ही नारळ फोडण्याची प्रथा आहे. देव देवताला नारळ फोडण्याची प्रथा आहे की जेणेकरून समजा प्राण्याचा जी बळी द्यायचा त्याऐवजी हे नारळ फोडणे. तर आता सोमवारी सोमवारी काय केलं जातं, नारळ फोडल्या लागतं, वाढवणं म्हणतो आपण, ते नारळ फोडल्या जात नाही महादेवाला, कारण ही बळी द्यायचा नाही ना त्याला. सोमवार हा महादेवाचा वार, शुभ वार आहे, त्या दिवशी आपण बळी द्यायचा नाही. तर हे कळलं तुम्हाला की मला एक प्रश्न मग सहज बोलता बोलता की नारळाचं काय, तर नारळ म्हणजे नारळ का फोडतात, तर नारळ म्हणजे देव प्रसन्न होऊन होण्यासाठी, देव प्रसन्न करून घेण्यासाठी नारळाचा वापर केला जातो. तर हे पूर्ण नीट अजून पाहून घ्या, हे बघा तोंड आहे, डोळे सगळे आलं लक्षात. तर अशा पद्धतीनं ही नारळ, ही शंका होती, ही शंकेचं निरसन करण्यासाठी मी तुम्हाला दाखवलंय. तर आता ही नारळाचे वेगवेगळे उपयोग आहेत, वेगवेगळ्या ही समजा आता ही आहारात सगळ्या बाकीच्या तर गोष्टी, पण याच्या मागं मग नारळ आपण ह्या बळी बऱ्याच वेळेस बाधा झाली असेल, समजा बाधा झाली, कुणाला बाधा झाली कुठं रस्त्यामध्ये काही, तर तिच्यावर नारळ उतरून टाकतात. नारळ असा तीन वेळेस उतारायचा आणि टाकून द्यायचा. ज्या ठिकाणी बाधा झाली, समजा रस्त्यामध्ये अनोळखी ठिकाणी काही झालं असेल तर रस्त्यात पडलात तुम्ही, अपघात पडलात एखाद्या वेळेस अचानक कुणी मागे पुढे गाडी नाही काही नाही, पण तरी पडलात, गाडीवरून पडलात, काही झालं तर त्यावेळेस नारळ उतरून टाकण्याची प्रथा आहे ती. त्याला सुद्धा आपल्याला ही बाधा जाते. त्याला बळी दिल्यानंतर जी काही बाह्य बाधा होते, काही बाह्य अतृप्त आत्माचा काही त्रास वगैरे असेल तर तो दूर होतो. तर थोडक्यात ही माहिती दिली. तर याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.